गैरसमजाला भविष्यामध्ये आपण बळी पडणार आहोत का, हा देखील निर्णय काही लोकांनी घेण्याची आवश्यकता आहे. मी समजू शकतो की राजकारणामध्ये हेवेदावे मतभेद असतात, एकामेकाविरोधामध्ये राजकारण केलं जातं, पण धर्माधर्मामध्ये राजकारण लावून, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून, केंद्र सरकारला दोषी धरून जे राजकारणामध्ये पोळी भाजून घेण्याचं काम करतायत, तेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करायला निघाले होते, याची देखील नोंद सर्व जाती धर्मातल्या महिला भगिनींनी घेतली पाहिजे. आज इथे येण्याचं दुसरं एक कारण आहे. आज या कार्यक्रमाला येत असताना अजून काही गोष्टी मला देऊन जायच्या आहेत. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करत असताना महिलांसाठी ST प्रवास आपण 50% आणला, उच्च शिक्षणासाठी महिलांना शिक्षण आपण मोफत केलं. आज मी इथे येत असताना व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना माहीत असेल, आज मी इथे येत असताना महाराष्ट्रातल्या पहिल्या अल्पसंख्याक समाजाच्या मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन करून आलो, जे महाराष्ट्रातलं पहिलं आहे. त्यावेळी कुठे आम्ही जात धर्म बघितला? अल्पसंख्याक समाजाला न्याय देत असताना आम्हाला किती मिळालंय, आमच्यासाठी आम्ही काय घेतलंय, याची भूमिका आम्ही कधीही घेतली नाही. आज अनेक समाजामध्ये राजकारण केलं जातं, अनेक जाती धर्माचं राजकारण केलं जातं. मला कुणबी समाजाच्या बांधवांना आणि भगिनींना देखील एक विनंती करायची आहे. इलेक्शन आलं की जाती धर्माचं राजकारण होतं, स्थानिक स्वराज्य संस्था आल्या की जाती धर्माचं राजकारण होतं, पण ज्या कैलासवासी शामराव पेजे साहेबांनी या कुणबी समाजाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका घेतली, त्याचं नाव कोकणातल्या पहिल्या इंजिनिअरिंग कॉलेजला देण्याचं धाडस जर कोणी केलं असेल तर तुमच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलं. आजही सुनील नावले साहेब MIDCतनं पहिल्यांदा कुणबी समाजाच्या सामाजिक भवनासाठी जागा दिली. एवढंच नाही तर शामराव पेजे साहेबांनी उभारलेलं जे कुणबी भवन होतं ते देखील स्वतःच्या खर्चानं बांधून देण्याचं काम आज माझ्यासारख्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. त्याच्यामुळे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन शासनाचा आपण विचार केला पाहिजे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन शासन आपल्यासाठी काय करतंय याचा आपण उल्लेख केला पाहिजे. आणि सुनील नावले साहेब हे देखील कुणबी समाजाला सांगितलं पाहिजे की आजपर्यंत तिलोरी कुणबी ही जात नष्ट करण्याचं काही लोकांनी काम केलं होतं, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही पुन्हा एकदा तिलोरी कुणबी जात जन्म करण्याचं किंवा त्याला योगदान देण्याचं किंवा पुनर्जीवित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मागचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं, याची जाणीव देखील प्रत्येक कुणबी समाजाच्या मनामध्ये असली पाहिजे. त्याच्यामुळे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आम्ही राजकारण करतो, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सामाजिक काम करतो आणि सामाजिक कामाचाच एक उपक्रम म्हणून आज या कामगार विभागाच्या योजनेचं लोकार्पण करताना मला मनापासूनचा आनंद होतोय. उशीर होऊन देखील फार वेळ आपण या ठिकाणी थांबला, त्याबद्दल मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि माझ्यासोबत अनेक वर्ष काम करणारे या विभागाचे विभाग प्रमुख विजय चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना देखील तुमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. वय विचारत नाही, कारण आज येताना ते दाढीला आणि केसाला कलर बिलर पण लावून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं वय किती आहे मला माहीत नाही, पण 25 वर्ष तरी ते माझ्यावर काम करतायत. त्या 25 अधिक किती हे त्यांना तुम्ही विचारा, पण तरी देखील माझ्यासोबत अनेक वर्ष ते काम करतायत. आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची संधी देखील आम्हाला इथे सगळ्यांना मिळाली, त्याबद्दल देखील आम्ही आमचं भाग्य समजतो की अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये त्याचा वाढदिवस देखील मला साजरा करता आला. त्याच्यामुळे त्याला शुभेच्छा देत असताना तुम्हाला देखील शुभेच्छा देतो की मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आत्मसात करून भविष्यामध्ये तुमच्यासाठी जे काम करणार आहेत, तुमच्यासाठी जे योगदान देणार आहेत, त्यांना आपण ठामपणानं संपूर्णरित्या 100% आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.